Hello friend, welcome to my channel. आजचा जो माझा विषय आहे तो म्हणजे compact powder आणि loose powder यातला नक्की फरक काय आहे आणि आपण मेकअप करण्याच्या वेळीस नक्की कोणती बरं पावडर वापरायला हवी किंवा अकॉर्डिंग टू आपली स्किन त्याच्यानुसार आपण compact powder वापरायची की loose powder वापरायची जी आपल्या स्किनला सुटेबल होईल, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन दूर होईल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, ठीक आहे. तर सर्वात प्रथम आपण बघूया की स्किन टाईपनुसार की कोणती पावडर वापरायला हवी. फर्स्ट ऑफ ऑल, जर का तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही compact powder आणि loose powder दोन्हीही वापरू शकता, ठीक आहे. मोस्टली ऑइली स्किनसाठी loose powder खरंच बेस्ट आहे, कारण लूज पावडरने ऑइल कंट्रोल होतं आणि तुमची स्किन जास्त ऑइली दिसत नाही, त्यामुळे loose powder तर बेस्टच आहे. पण जर तुम्ही compact powder वापरायची असेल तर तुम्ही अशा प्रकारची compact powder वापरली पाहिजे ज्याच्यातून मॅटिफाईंग इफेक्ट, म्हणजे त्या कॉम्पॅक्ट पावडरवर असं मेन्शन केलेलं असावं की हे मॅटिफाईंग पावडर आहे. जसं की मी जी वापरते मेबेलिनची मॅटिफाईंग प्लस पोरलेस, इथे तुम्हाला दिसेलच मेबेलिनची मॅटिफाईंग प्लस पोरलेस ही जी पावडर आहे ती ऑइली स्किनसाठी खूप छान आहे, कारण याच्याने ऑइलही कंट्रोल होतं आणि तुमचं जे काही ऑइली स्किन आहे त्याच्यावरचा जो काही मेकअप आहे तोही व्यवस्थित सेट होतो. तर त्यासाठी जर का तुम्ही compact powder वापरत असाल तर ती मॅटिफाईंग अस असलेली तुम्हाला घ्यायची आहे, ठीक आहे. अशा प्रकारे ऑइली स्किनवाल्यांनी दोन्ही पावडर वापरू शकता, कॉम्पॅक्ट आणि loose powder, ठीक आहे. ज्यांची स्किन ड्राय आहे तर त्यांनी loose powder नाही वापरली पाहिजे, कारण जर का loose powder वापरली तर तुमचा जी काही स्किन आहे ती जास्तच कोरडी पडेल आणि खूप खराब होईल. तर त्यासाठी मोस्टली तुम्ही कॉम्पॅक्ट पावडरच वापरा, ठीक आहे. आता आपण पाहूया की मेकअपनुसार कोणती पावडर वापरायची, loose powder वापरायची मेकअप करताना की मग compact powder वापरायची. जर तुम्ही खूप हेवी मेकअप करत असाल, म्हणजे तुम्ही फाउंडेशनही लावताय, कन्सिलर लावताय, पूर्ण तुमचा जो काही मेकअप आहे तो बेस हेवी झालेला आहे, जसं की आपण फंक्शनमध्ये किंवा मग ब्रायडल लुक करण्यासाठी ज्यावेळेस आपण खूप हेवी मेकअप करतो तर त्यावेळेस आपण मोस्टली loose powder वापरायची आहे, कारण लूज पावडरनं ऑइल कंट्रोलही होतं, त्याचबरोबर तुमचा जो काही मेकअप आहे तो व्यवस्थित सेटही होतो आणि खूप जास्त काळ टिकतो. तिथे जर का तुम्ही compact powder वापरली तर मेकअप तुमचा केकी बनू शकतो, कारण ऑलरेडी compact powder ही जाडसर असते, त्याचा जो काही बेस आहे तो असा जाडसर थर त्याच्यावरती बसतो, त्यामुळे तुमचा जो काही मेकअप तर व्यवस्थित सेट होतच नाही आणि केकी दिसू लागतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही मेकअप खूप हेवी करत असाल तर त्यावेळेस तुम्ही मोस्टली लूज पावडरच वापरायची आहे आणि ब्रायडलमध्ये मोस्टली loose powder ही वापरतात.
जर का तुम्ही फक्त लाईट वेट मेकअप करत असाल किंवा मग मेकअपच करत नाही आहात किंवा मग फक्त फाउंडेशनच खूप असं एक लाईट वेट फाउंडेशन वापरत आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे की compact powder वापरायची आहे. कारण जर का तुमची स्किन म्हणजे काळपट असेल किंवा मग डार्क सर्कल असतील किंवा मग पिंपल्स आले असतील तर त्यावेळेस जर का आपण फक्त loose powder वापरली तर मग ते लपून जाणार नाही आणि ते तुमच्या चेहऱ्यावर दिसून येईल. जर का तुम्ही त्यावेळेस compact powder वापरली तर तुमची स्किन एकदम व्यवस्थित दिसेल आणि मेकअप केल्यासारखी दिसेल. म्हणजे जरी तुम्ही हेवी मेकअप करत नसाल आणि त्यावर जर का तुम्ही compact powder फक्त लावली तरी खूप सुंदर असा लुक येतो, एकदम मेकअप केल्यासारखं दिसतं, डार्क सर्कल्स काळपटपणा बिलकुल नाहीसा होतो. त्यावेळेस तुम्ही compact powder वापरायची आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल कधी कधी आपण फक्त सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावतो, त्यावर जर त्यावरती जर आपण compact powder लावली तर खरंच खूप छान होतं आणि आपल्या चेहऱ्याला एक मस्त असा लुक टू गुड असा एक छान असा इफेक्ट जाणवतो, म्हणजे आपण मेकअप केल्यासारखंही दिसतो. ठीक आहे. कधी कधी अशा कॉम्पॅक्ट पावडरही मिळतात की ज्याच्यामध्ये फाउंडेशन प्लस compact powder असं कॉम्बिनेशन असतं. ठीक आहे. लॅक्मेची पण एक अशी आहे की त्याच्यामध्ये कॉम्पॅक्ट पण आहे आणि त्याचबरोबर फाउंडेशन पण फाउंडेशन पण आहे. अशी पण काही काही compact powder मिळतात. म्हणजे ते फक्त आपल्याला पावडर लावल्यासारखंच लावायचं आहे compact powder आणि त्याच्यातून जो काही मेकअप आहे तो एकदम आपण फाउंडेशन लावल्यासारखा दिसतो. तर असंही आपण compact powder घेऊ शकता. ठीक आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला हेवी मेकअप करत असाल त्यावेळेस तुम्हाला loose powder वापरायची आहे. ज्यावेळी तुम्ही लाईट वेट मेकअप करत आहात, खूप कमी प्रोडक्ट वापरून, जसं की सनस्क्रीन, मॉइश्चरायझर किंवा मग मेकअपच नाही करत आहात, कुठेही पटकन लगेचच बाहेर जायचं आहे, बीबी क्रीमच लावत आहात फक्त, मग त्याच्यावर तुम्ही compact powder लावू शकता, जेणेकरून तुम्ही खूप छानही दिसता आणि मेकअप केल्यासारखे वाटतं आणि खूप लगेचच होतं आणि खूप सुंदर इफेक्ट मिळतो कॉम्पॅक्ट पावडरने. अशा प्रकारे तुम्ही हे loose powder आणि compact powder कोणत्या वेळी तुम्हाला वापरायचं आहे हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. ऑइल स्किन ऑइली स्किनसाठी दोन्ही तुम्ही पावडर वापरू शकता. ड्राय स्किनसाठी तुम्हाला loose powder नाही तर कॉम्पॅक्ट पावडरच वापरायची आहे. हेवी मेकअप जर का तुम्ही करत असाल तर loose powder वापरायची आहे. लाईट वेट मेकअप करत असाल तर तुम्हाला compact powder वापरायची आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट, ऑइली स्किनवाल्यांनी compact powder ही मोस्टली मॅटिफाईंग इफेक्ट देणारी वापरा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याला मस्त असा लुक पण छान येईल आणि मग तुमचं ऑइलही कंट्रोल होईल. तर अशा प्रकारे तुम्ही कोणती पावडर वापरता, कॉम्पॅक्ट वापरता की loose powder वापरता हेही मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आहे इतर लोकांबरोबरही शेअर करा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.